फुलंब्री शहरवासियांना मागील काही काळात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. मात्र त्यावर उपाययोजना करत नगरपंचायत आता शहरवासियांना 30 जूनपर्यंत पाणी पुरवठा करणार असल्याचं नगरपंचायत मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी स्पष्ट केलं आहे. फुलंब्री शहरासह संपूर्ण तालुक्यातच यावर्षी पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला असून तालुक्यातील अनेक गावांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तालुक्यातील वाकोद मध्यम प्रकल्प, सांजूळ मध्यम प्रकल्प तसेच फुलंब्री मध्यम प्रकल्पाचे मृतसाठे शेवटच्या टप्प्यावर आले असून काही दिवसात हे प्रकल्प पूर्णतः कोरडे ठाक पडण्याच्या वाटेवर असून येणारा काळ हा फुलंब्री तालुक्यासाठी गंभीर पाणी टंचाईचा विषय होणार असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. या सर्व बाबींवर फुलंब्री नगरपंचायतने तोडगा काढला असून शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा केल्यास जून महिन्याच्या अखेरपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकेल असे मत नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. मात्र फुलंब्री शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना फुलंब्री मध्यम प्रकल्पामधून आजही काही शेतकरी हे पीटरच्या माध्यमातून अवैधरित्या पाणी उपसा करतानाचे चित्र सुद्धा दिसून येत आहे. यावर पाटबंधारे विभाग आणि तहसील कार्यालयाने तातडीने कारवाई करण्याची मागणी शहरवासियांनी केली आहे.
यावर्षी एकंदर पाऊसच कमी पडल्यामुळे काही प्रमाणात टंचाई निर्माण झालेली होती फुलंब्री शहरामध्ये. त्याबाबत काही वार्डामधून ओरडही ऐकायला येत होती, काही निवेदनं प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला. तर काय होतं, पाऊस कमी पडल्यामुळे एकूण भूगर्भातील पाण्याची पातळीच कमी झालेली आहे. त्यामुळे बऱ्याच विहिरी कोरड्या पडल्या आहेत. आपली पानवाडी विहिरीवरून जो आपण पाणी पुरवठा करायचो ती विहीर कोरडी पडली आहे. कारण आपण सगळा पाणी पुरवठा जो आहे तो फुलंब्री धरणातल्या विहिरीमधून करत आहोत. त्याच्यामध्ये उपाययोजना म्हणून आता वारंवार वीज खंडित होतो, त्यामुळे आपण त्यासाठी स्पेशल फीडर घेतला आहे, आपला एक्सप्रेस फीडर नवीन घेतला नगरपंचायतसाठी. त्यामुळे आता वीज खंडित होणार नाही. दुसरी गोष्ट, आपण आपल्या विहिरीच्या बाजूच्या धरण क्षेत्रातल्या 4 विहिरी अधिग्रहित केल्या. त्या 4 विहिरीमधून आपण त्या पाणी आपल्या विहिरीमध्ये घेऊन आता शहरामध्ये वितरित करीत आहोत. त्यामुळे आता आपण एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचं जे नियोजन आहे ते यशस्वीरित्या करू असं आमचा नगरपंचायतचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये सगळ्या नागरिक या ज्या उपाययोजना केल्या याच्यामध्ये सगळ्या नागरिकांच्या मदतीने, सगळ्यांच्या मार्गदर्शनाने, आपल्या कर्मचाऱ्यांच्या सगळ्यांच्या साथीने आपण मार्गदर्शन हे नियोजन करत आहोत. आता 30 जूनपर्यंत एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा नगरपंचायतचा मानस आहे. मग त्यासाठी आम्ही बरीच यंत्रसामग्री नवीन घेतली, जसं तुम्हाला सांगितलं की एक्सप्रेस फीडर घेतलं. आता वीज पुरवठा आमचा स्वतंत्र आहे, त्यामुळे विजेची अडचण होणार नाही. पाणी आम्ही घेतो आहोत त्यामुळे ती काही अडचण होणार नाही. 12.5 HPचे एक नवीन मोटर घेतले, विविध यंत्रसामग्रीची आम्ही सर्व्हिसिंग केली आहे. त्यामुळे याच्यामुळे सुद्धा जी ओरड होत होती, आता एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यावर आम्ही आलो आहोत आणि हा 30 जूनपर्यंत कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर वाड्या वस्त्यांवर जे पाण्याचं जे काही अडचण होते त्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी टंचाईबाबतच्या मीटिंग घेतल्या, त्यामध्ये आपण मांडलं होतं की अशी अशी अडचण होते. त्यानुसार जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या शहरासाठी 10 टँकर तत्परतेने अगदी तर प्रस्ताव सादर करताच मंजूर करून दिला आहे. त्यामुळे ते टँकर सुद्धा 1-2 दिवसात 10 टँकर आपल्याला चालू होतील 12,000 लिटरचे. त्या अनुषंगाने सुद्धा ते वाड्या वस्तीवरची पाण्याची तक्रार मिटेल, त्यांना पाणी पुरवठा सोयीचं होईल. आणि अशा प्रकारे 30 जूनपर्यंत आपल्या कर्मचाऱ्यांच्या साथीने आपण ही सगळी पाणी टंचाई मात करण्यात नगरपंचायत यशस्वी ठरेल असं माझं मत आहे.
Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.